नवी मुंबईत पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा दोन हजार पंचवीस या उपक्रमाला युवक आणि युवतींचा उदंड प्रतिसाद लाभला भारतीय जनता पार्टी नवी मुंबई आणि जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र ठाणे यांच्या संयुक्त विद्यमान या मेळाव्याचे आयोजन कोपर येथील शेतकरी समाज हॉल सेक्टर चार येथे करण्यात आले होते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपचे नवे मुंबई जिल्हाध्यक्ष डॉक्टर यांच्या पुढाकाराने या मेळव्याचे आयोजन करण्यात आले होते या मेळाचे उद्घाटन माजी खासदार संजीव नाईक यांच्या हस्ते करण्यात आले या रोजगार मेळाव्यात दहावी बारावी सुवर्ण संधी उपलब्ध करून देण्यात आली अनेक नामांकित कंपन्यांनी सहभाग घेत थेट मुलाखती घेतल्या आणि हजारो उमेदवारांना नोकरीची संधी मिळाली महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्तानं भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र प्रदेश आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि नवी मुंबईमध्ये डॉक्टर राजेशी पाटील जिल्ह्याचे अध्यक्ष आणि आमचे सर्व पक्षाचे पदाधिकारी नगरसेवक यांच्या माध्यमातून एक रोजगार मेळावा या ठिकाणी आज पार पडतोय खऱ्या अर्थानं युवकांना या अशा संधींची आवश्यकता असते मुंबई हे सर्व जाती धर्म पंथाचं वर्गाचं शहर आहे अशाच पद्धतीचे वेगवेगळे उद्योग आणि स्वतःच्या पायावर उभा राहावा युवक अशा पद्धतीचा स्वयंरोजगार या दृष्टिकोनातून डॉक्टर राजेश पाटील साहेबांनी हा उपक्रम या ठिकाणी पार नाही तर यशस्वीपणे पार पाडल्याचं मला इथे आत्ताच मी जाहीर करतो आपण बघा की कुटुंब असं या ठिकाणी सभागृह भरलेलं आहे आमचे रोजगार विभागाच्या मॅडम आमचे अधिकारी सर्व या ठिकाणी आलेले आहेत आवश्यकता आहे आत्ताच्या नवयुवकांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं त्यांना योग्य मार्गदर्शन व्हायला पाहिजे सरकारच्या वेगवेगळ्या योजना आहेत स्वयंरोजगाराच्या अनुषंगाने तसंच अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ नरेंद्र पाटील साहेब जे अध्यक्ष आहेत अशा अनेक चांगले उपक्रम महामंडळाचे आहेत मला वाटतं लोकांपर्यंत हे पोहोचलं पाहिजे आणि आपल्यासारख्या प्रसिद्धी माध्यमाच्या माध्यमातून हे जर पोहोचलं तर नक्कीच योग्य व्यक्तींना त्यांचं शिक्षण त्यांची एकंदरीत असलेली बौद्धिक पातळी त्यांच्यामध्ये असलेले कुण त्यांच्याकडे असलेला अनुभव अशा सर्वांचा परिपाक करून त्यांना योग्य पद्धतीचं काम करता येईल आणि मला वाटते आजचा हा आमचा रोजगार मेळावा निश्चित यशस्वी होईल आम्ही माद आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना त्यांना शतयुष्य व्हावं त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्राची भरभराट व्हावी अशी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा डॉक्टर राजेश पाटील साहेबांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या सर्व टीमचं अभिनंदन होणार आहे किंवा डेटा नक्कीच या ठिकाणी दोन्ही डेटा सेंटर असतील नवी मध्ये येणार असं दिवा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असेल किंवा एक्सपोर्ट इम्पोर्ट झोन असेल या ठिकाणी डाटा सेंटर्स असतील किंवा या ठिकाणी असलेले नवीन उद्योग हे वेगवेगळ्या प्रकारच्या उद्योगांना चालना देण्याचं काम महाराष्ट्र सरकार करते आणि त्याच प्रकारचे स्थानिक बेरोजगार त्यांना रोजगार मिळावा अशा पद्धतीच्या मला असं वाटतंय की डायरेक्ट आणि इनडायरेक्ट तीन ते चार लाख लोकांना रोजगार या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतात एम एम आर रिजन आणि मला विश्वास आहे की भविष्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये असलेली एकंदरीत क्षमता पाहता या ठिकाणी त्यांना नक्कीच याच्यामध्ये वाव वा आहे भविष्यात त्यांनी अशा पद्धतीच्या रोजगार मेळाव्यांमध्ये उपस्थिती दाखवून काय उपलब्ध आहे याची माहिती जर घेतली तर त्यांना नवीन दालनात जाता येईल नवीन गोष्टींकडे जाता येईल तर मला वाटतं भविष्याची ही नांदी आहे महाराष्ट्र हा देशातला नंबर एक चा रोजगार निर्मिती करणारा राज्य असणारा आहे भविष्यामध्ये त्या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये बेरोजगार रोजगार मिळेल असा विश्वास या कार्यक्रमाला भाजप नेते पदाधिकारी आणि स्थानिक कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते युवकांना योग्य मार्गदर्शन रोजगाराच्या संधी आणि स्वयंपूर्णतेकडे वाटचाल यासाठी भाजप नवी मुंबईने पुढाकार घेतला असल्याचे यावेळी राजेश पाटील यांच्याकडून सांगण्यात आले

पाहता येणारे कॉलेज परंतु त्यांना त्यांच्या योग्य अशा वेळेला त्यांच्यामध्ये मार्गदर्शन मिळणं गरजेचं आहे पात्रता कशी असावी हे देखील महत्वाचं आहे आपण परंपरागत त्या ठिकाणी

होणार आहे अनेकणून या ठिकाणी मिळाली पाहिजे काही त्या ठिकाणी स्वतःला घेतली कशी असली पाहिजे आमची शैक्षणिक स्वातता अमु साठी काय असली पाहिजे मला ह्या माझ्या शैक्षणिक बरोबरच बाकी मी काय केलं पाहिजे या अनेक गोष्टीचं मुलगड आपले या ठिकाणी करणार आहे आणि त्यासाठी एवढा मोठा क्राऊड या ठिकाणी जमलेला पण रोजगार मिळावा ही गरज होती इथे त्या सगळ्या आपल्या कौशल्य विभाग आणि रोजगार विभागाच्या हा जरा जनरल नव्या मुंबईच्या स्तरावर आमचं तर म्हणणं आहे की वॉर्ड स्तरावर किंवा मंडळ स्तरावर का तालुका जेणेकरून त्या तरुणांना त्या ठिकाणी काय आहे ते कळेल नक्की माझी शिक्षण ते घेतो त्या व्यतिरिक्त मला सार्वजनिक काय केलं पाहिजे याचा अंदाज येईल आणि म्हणूनच त्या अधिकाऱ्यांनी देखील मला सांगितलेलं आहे पूर्ण की आपण लवकरच तुम्ही त्या ठिकाणी अशी मिळाली आहे तर आपण विशेष स्वरूपामध्ये आपल्या तरुणांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू आता रोजगार मिळावा हा या ठिकाणी पार पडत आहे त्या कंपन्या आलेल्या आहेत बघूया किती जणांना था, त्या ठिकाणी जॉब मिळतो त्या ठिकाणी आम्हाला तिथे विश्वास आहे अनेक तरुणांना या ठिकाणी मिळेल अनेक तरुण यांच्या माध्यमातून मार्गदर्शन घेतली स्वयंरोजगाराकडून स्वयंरोजगाराच्या मार्गदर्शन आम्ही मल्टीपर्पज सगळ्या साध्य करणार आहोत आपल्या या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून हा मेळावाशन सन्मान्य लोकने कलेची नाही

कल्पना इथे येत आहे त्यावेळेला तरुण त्याला नोकरी पाहिजे त्याची शैक्षणिक पात्रता असेल परंतु कदाचित इंटरव्ह्यू मध्ये त्याला जमत नसेल अशा वेळेला मार्गदर्शन देखील मिळेल काही काही देखील देखील पण आम्ही जी संस्थाची काउंट केले एक हजार नोकऱ्या उपलब्ध आहे आमच्या घरी जे आपले या ठिकाणी सध्या स्टॉल उपलब्ध आहेत त्यांच्याकडून एक हजार नोकऱ्या मिळणार एक हजारापैकी या ठिकाणी किती जणांना नोकऱ्या मिळतात आम्ही देखील उत्सुक आहोत ते पाहण्यासाठी परंतु आमची खात्री आहे बेरोजगार आहे सगळ्यांसाठी आज पोपरखर्णे येथे जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र ठाणे या कार्यालयाच्या वतीने या रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आज या ठिकाणी पंचवीस पेक्षा जास्त कंपन्या उपस्थित आहेत प्रायव्हेट क्षेत्रातल्या खासगी क्षेत्रातल्या तसंच आपण स्वयंरोजगारासाठी जे अर्थसहाय्य करतात असे जवळपास दहा महामंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत आता त्यांनी जसा प्रश्न विचारला की खाजगी क्षेत्रापेक्षा गव्हर्नमेंट मध्ये कमी नोकऱ्यांचं प्रमाण आहे तर ही परिस्थिती सत्य परिस्थिती आहे की गव्हर्नमेंट गवर्नमेंटमध्ये नोकऱ्यांचं पण ह्या रोजगार माध्यमातून माझं युवकांना असं आव्हान असेल की खासगी क्षेत्रामध्ये खूप प्रमाणामध्ये नोकऱ्या उपलब्ध आहेत आणि आपण आपल्या जे फ्रेशर्स मुलं आहेत तर त्यांनी सुरुवात करावी म्हणजे त्यांनी खूप जास्त पगाराची अपेक्षा न ठेवता कुठून तरी सुरुवात करणं अपेक्षित आहे त्या, तर त्या त्या दृष्टिकोनातून त्यांनी आजच्या रोजगार मिळाव्याचा लाभ घ्यावा आणि आपल्या चांगल्या भविष्याची सुरुवात करावी अनुभव आल्याच्या नंतर त्यांना पुढे चांगल्या पगाराची नोकरी पण मिळू शकते तर अनुभव घ्या जरी या ठिकाणी नोकरी नाही मिळाली तरी आपल्याला नक्कीच माहिती घ्याव्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या शासनाच्या ज्या योजना आहेत त्याची माहिती आपल्याला नक्कीच मिळणार आहे त्यामुळे जास्तीत जास्त युवकांनी याचा लाभ घ्यावा असं मी आज आवाहन करतो